माझा हक्कभंग असा येतो अध्यक्ष महाराज, मी या ठिकाणी विविध इमारतीवर उभारण्यात येणाऱ्या अनधिकृत व बेकायदेशीर मोबाईल टावरमध्ये मुळे रहिवाशांना नाहक त्रास येत असून इमारतीचे नुकसान देखील होत असल्याचे निदर्शन झाले, खरे आहे का, हा प्रश्न विचारला अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज यांनी उत्तरात सांगितलं की पाहणीमध्ये विविध ठिकाणी अनधिकृत टावर असल्याचे आढळून आले, पण ती वस्तुस्थिती आहे. पण अध्यक्ष महाराज, इथं खाली आपण यांनी लिहिलेलं आहे की हे सगळं संगनमताने सगळं होते आहे असं यांचं म्हणणं आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा असा आहे अध्यक्ष महाराज की या सगळ्या या टावर कंपन्या अध्यक्ष महाराज या लोकांना जबरदस्ती काही आश्वासन देतात, कुठल्याही परवानग्या नसतात आणि त्या ठिकाणी टावर ते लादतात, लोकांचा विरोध होतो अध्यक्ष महाराज. पण अध्यक्ष महाराज, या ठिकाणी या अशा कंपन्यांवर ज्या पद्धतीने लोकांना त्या ठिकाणी त्रास देणाऱ्या कंपन्या ज्याच्या तक्रारी वारंवार येतात त्याच्यावर कारवाई करण्याची भूमिका शासनाची नेमकी काय राहणार, ते वस्तुस्थिती या ठिकाणी आपण मांडलेली नाही आहे, त्याचं स्पष्टीकरण द्यावं.